श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आषाढी एकादशी निमित्त साई मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट, साईच्या मूर्तीला तुळशी माळा. शिर्डी माझे पंढरपूर या उक्तीप्रमाणे श्री साईबाबामध्ये पांडुरंग विठ्ठलाचे रूप साई भक्त बघत असतात. त्यामुळे आषाढी एकादशीला ज्याप्रमाणे पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन भक्त घेतात, त्याप्रमाणे अनेक साई भक्त शिर्डीच्या साईबाबामध्ये विठ्ठल पांडुरंग स्वरूप बघतात. त्यामुळे आज आषाढी एकादशी असल्याने साई संस्थांच्या वतीने समाधी मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. मनमोहक फुलांची सजावट भक्तांना प्रफुल्लित करत आहे. आषाढी एकादशी निमित्त साई प्रसादालयात आज संपूर्ण दिवस साबुदाणा खिचडी आणि शेंगादाण्याचे झिरक असा बेत करण्यात आलाय. आज दिवसभरात 100 ते 150 क्विंटल साबुदाणा खिचडी बनवण्याचं नियोजन केलं असल्याचं संस्थांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
गोविंद केंद्रे, मी लातूर जिल्हा आणि मी आळंदी ते पंढरपूर पायवारीमध्ये होतो. पंढरपूरचं दर्शन करून परत शिर्डीला आलो रात्री आणि आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून इथं फराळ करण्यासाठी आलोय.
कसं कसं दर्शन झालं, कुठं कुठं काय वाटतं?
पंढरपूरचं दर्शन झालं, आळंदीचं झालं, पंढरपूरचं झालं, परत आता इथं साईबाबाचं आज झालं. आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून आता फराळ करणार. पांडुरंगाच्या दर्शनाला 8 तास लागलं मला.
इथं शिर्डीला?
शिर्डीला दोन तासातला झालं दर्शन.
आता इथं कशासाठी आले?
फराळ करण्यासाठी, आज एकादश असल्यामुळं फराळ करण्यासाठी.
किती वर्षापासून आपण वारी करता?
वारी माझा आता नववी वारी आहे, आळंदी ते पंढरपूर आणि परत शिर्डीला येतो मी.